नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रेडीमेड म्हणजे एक मीटर dress मटेरियल आणलेला आहे, म्हणजे अडीच मीटर कापड आहे आणि याच्यापासून आपल्याला dress कसा शिवायचा, म्हणजे वन पीस किंवा फुल dress जसा तुम्हाला हवा आहे. मला कमेंट्स पण येत होते की dress कसा शिवायचा ते पण दाखवा हा व्हिडिओ म्हणून. तर मी साडीपासून तर दाखवलेली आहे दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी. हा मी माझ्या स्वतःच्या मापावरती कसा शिवायचा त्याची संपूर्ण कटिंग आणि stitching एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला ज्या dress वरून शिवायचं आहे त्या dress चं माप घ्या, म्हणजे अंग अंगावरून माप घ्या किंवा dress चं माप घेऊन पण तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता. आता माझ्याकडे अगोदरचा जो dress आहे त्याच्यावरून मी माप घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते मी तो dress. तर बघा, हा dress आहे माझा. जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल शिंगणापूरच्या व्लॉगमध्ये मी हा dress घातलेला होता, तर याच dress वरून मी त्याचं माप घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरूनच मी सेम ह्याच मापाचा आणि असाच dress कसा शिवायचा ते दाखवणार आहे. तसंच याला वर्क वगैरे काही आलेलं नाही. जर तुम्हाला जर असं वर्कवाला जर भेटला dress मटेरियल तर उत्तमच आहे, पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं. इकडे मी सोनईला आहे तर इथे अवेलेबल नव्हतं. मग जसं dress मटेरियल भेटलं मला तसं मी विकत घेऊन आलेले. तर चला आता आपण याची कटिंग आणि stitching सुरुवात करूया. तर बघा, या अशा पद्धतीचं dress मटेरियल आहे. हा तर मी सर्वात अगोदर हे ओपन करून घेत आहे आणि जो भाग आपला गळ्याच्या बाजूला आलेला आहे तशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बाहीला पण डिझाईन आलेली आहे थोडीशी आणि बॉटमला पण आहे अशा पद्धतीने. तर सर्वात अगोदर आपण जो मधला पार्ट आहे, जो आपला मेन येणार आहे फ्रंटच्या पार्टला, तसे अगोदर आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला पूर्ण कपडा अडीच मीटर आहे तो अशा पद्धतीने दाखवत आहे, ठीक आहे. आणि आता हा फोल्ड करून पुन्हा अशा पद्धतीने आपण ठेवून घेऊ. तर हा जो बंद डिझाईनवाला पार्ट आहे तो आपल्याला मध्यभागी आला पाहिजे बरोबर. आणि तशीच आपल्याला ही जी घडी आहे, आपले जे मटेरियल आहे त्याची अशा पद्धतीने बरोबर मध्यभागी सेंटरला फोल्ड करून घ्यायची आहे, ठीक आहे. आणि इथून तुमची छातीची जी काही घडी असेल ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे साडे अकराची घडी घेणार आहे, कारण की आपण डे dress जास्त फिटिंग नाही ठेवत, लुजिंगमध्येच ठेवत असतो. तर अशी फोल्ड केल्यामुळे काय होतं, आपल्या मागच्या आणि पुढच्या दोन्ही भागाची सोबतच कटिंग होणार आहे. तर बरोबर मी इथे साडे अकरा इंचावरती एक मार्क करत आहे आणि त्यानंतर टॉपची उंची मी इथे घेणार आहे सतरा इंच, म्हणजे मला शिवून सोळा इंच हवी आहे, साडेसतरा इंच घेतलेली आहे मी. तुम्हाला तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घेऊ शकता. खुला गळा मी इथे तीन इंच घेतलेला आहे आणि शोल्डर साडेतीन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे, ठीक आहे. आणि यानंतर आपण इथे मुंडा घेत आहोत सात इंचाचा. तर मी इथे बरोबर मार्किंग पण करून घेत आहे. आणि इथे घडी आपण घेतलेली होती साडे अकरा, तर बरोबर तिथे साडे अकरा घेतलेली आहे. कंबर पण सध्या मी साडे अकरा ठेवलेला आहे. नंतर आपण कंबर घडी एक इंच कमी घेणार आहोत, म्हणजे साडेदहाची घेणार आहोत, पण आज सध्या तरी मी इथे साडे अकराचीच घेतलेली आहे ना. असा चौकोन आपण ड्रॉ करून घेतलेला आहे, ठीक आहे.
त्यानंतर मी इथे गळ्याची मार्किंग करून घेत आहे. तर मी इथे पुढचा गळा साडेतीन इंच घेतलेला आहे आणि मागचा गळा अडीच इंच घेतलेला आहे. म्हणजे पहिल्या ड्रेसवर जेवढं माप होतं तेवढाच घेतलेला आहे. आणि इथे गोलच गळा ठेवत आहे मी, तर बरोबर गोल गळ्याची मार्किंग पण करून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि इथे मुंड्याचा पण आपण इथे दीड इंचावरती अगोदर एक मार्क करतोय आणि दीडच्या खाली एक अर्धा इंच, मागचा आणि पुढचा अशा पद्धतीने दोन्ही पण मुंड्याची मार्किंग करून घेतलेली आहे. कंबर इथे मी एक इंच कमी घेणार आहे, म्हणजे साडेदहाचं घेऊ आपण. तर मी इथे साडेदहा इंचावरती मार्क पण केलेले आहे. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण मॅच करून घेतलेला आहे आणि बरोबर आपल्याला अगोदर मागच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे मागचा मुंडा गळा पण मागचा कट करूया आणि नंतर आपण आतील मुंड्याची आणि आतील गळ्याची कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी जशी मार्किंग केली तशीच कटिंग पण करून घेतलेली आहे. आता यानंतर इथे जो आपला जॉईंट आलेला आहे तो पण मी कट करून घेत आहे. तर हा जोड पण मी कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण काय करणार आहोत, यातला जो बॅकचा पार्ट आहे तो अगोदर सेपरेट करून घेऊया आणि फ्रंटच्या पार्टची राहिलेली कटिंग करून घेऊया. मागचा म्हणजे फ्रंटचा गळा आणि मुंड्याचा जो शेप आहे तो पण कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली टॉपच्या पार्टची आपली कटिंग झालेली आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण स्लीव्सची कटिंग कशी करायची ते बघूया. तर बघा बाहीला पण आपली इथे डिझाईन आलेली आहे आणि तो कपडा आपल्याला बरोबर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे मी थ्री फोर स्लीव्स घेणार आहे, म्हणजे आपल्याला फोल्ड अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, हे जे होतं खालीवर कपडा तो मी दोन्ही बाहीचं डिझाईनचं येण्यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. तर इथे मी माय माझी बाही लांबी घेत आहे साडे सोळा इंच, म्हणजे शिवून मला पंधरा इंच हवी आहे. आणि त्यानंतर इथे घडी सात आहे, कारण की नंतर आपल्याला बाहीला जोड द्यावा लागणार आहे. जेवढा कपडा आहे तेवढीच मी इथे फोल्ड घडी घेतलेली आहे. आणि इथे खाली डाऊन आपण अडीच इंचावरती कट करून म्हणजे खाली घेतलेला आहे बाहीचा शेप देण्यासाठी. आता इथे आपण बरोबर बाहीचा असा आकार देऊन घेऊया आणि आतील मुंड्याचा आतमधून आपण आकार देऊन घेतलेला आहे. आणि इकडनं माझी बाहीची फिटिंग सा साडेपाच आहे, तर याच्यामध्ये मी एक ते दीड इंच एक्स्ट्रा घेईन, म्हणजे सात इंचावरती इथे आपण मार्क करूया. हे दोन्ही पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचे आहे. आता जशी मार्किंग केली आपण तशीच कटिंग पण करून घेणार आहोत. तर बघा अगोदर मी बाहेरच्या मुंड्याचा जो शेप होता तशी अगोदर कटिंग करून घेतलेली आहे. पुढे आपला जॉईंट पण आलेला आहे, तो पण आपण कट करणार आहोत. पण त्या अगोदर आपण हा फ्रंटच्या मुंड्याची जी मार्किंग आहे ती दोनच पदर मी वरती धरून कट करून घेतलेली आहे आणि हा स्लीवचा जो जोड आहे तो पण मी सेपरेट करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता या दोनही स्लीव्स आपल्या तयार झालेल्या आहेत अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला खालच्या पार्टची कटिंग करूया. आता जेवढा माझ्याकडे उरलेला कपडा आहे तो एवढाच राहिलेला आहे शिल्लक कपडा, तर हा अगोदर आपण स्ट्रेट पण कट करून घेऊया. आणि याची उंची किती राहिलेली आहे ते पण मी तुम्हाला सांगते आणि जी लांबी आहे ती पण किती आहे ते पण एकदा मोजून दाखवते. पण सर्वात अगोदर मी हा व्यवस्थित असा स्ट्रेट एकावर एक ठेवून घेत आहे. ठीक आहे. आता माझा हा एवढा कपडा शिल्लक राहिलेला आहे, तर ही माझी जी उंची आहे तर ही भरत आहे माझी साडे सत्तावीस इंच उंची, जेवढं काही म्हणजे शिल्लक राहिलेला आहे कपडा त्याची उंची आहे आपली साडे सत्तावीस इंच. आणि इथे जेवढी कापडाची रुंदी आहे तेवढीच आपल्याला घ्यायची आहे. तर ही बरोबर बेचाळीस इंच आहे. आणि हा जो खालीवर पार्ट आहे हा बघा, तो मी इथे अगोदर स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेत आहे, कारण की मागे पुढे आहे तो कपडा. आणि तशीच आपण कटिंग करू घेऊया. जो बेचाळीस इंचाचा पार्ट आहे त्याच्या आपल्याला चुन्या पाडून घ्यायच्या आहे आणि जी उंची आहे ती जेवढी आहे तेवढीच मी इथे घेतलेली आहे, कारण की अडीच मीटर हा आपला कपडा होता. आता मागच्या आणि पुढच्या दोन्ही भागाची आपली सोबतच कटिंग झालेली आहे बॉटमच्या पार्टची. यानंतर आपण हे जे उरलेलं कापड आहे याच्या याच्यामधून आपण तिरप्या पट्ट्या कट करूया गळ्यासाठी. तर तुम्ही अगोदर मार्किंग करा किंवा मग डायरेक्टली अशा प्रकारे कट करून घेतल्या तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी इथे तिरप्या पट्ट्या पण कट करून घेतलेल्या आहेत आणि ह्या तिरप्या पट्ट्या आपल्याला एकमेकांना जोड पण देऊन घ्यायचं आहे. पण त्या अगोदर मी इथे गळ्याला पुरते की नाही एक पट्टी ते अगोदर चेक करून बघणार आहे. जर पुरत असेल तर जोड द्यायची गरज नाही आणि कमी पडत असेलच तरच आपण जोड देऊन घेणार आहोत. तर थोडंसं कपडा कमी पडतोय तर आपल्याला तिरप्या पट्ट्या अशा पद्धतीने एकमेकांवरती ठेवून जोड देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी कशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत आणि असंच आपल्याला जोड देऊन घ्यायचं आहे. तर चला मी या दोन्ही तिरप्या पट्ट्या जोड देऊन घेते आणि मग दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण या ज्या जॉईंट होते त्या पट्टीला जोड पण देऊन घेतलेला आहे मी मगाशी दाखवल्याप्रमाणे. तर जोड देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला या पट्टीला एका साईडने अशा पद्धतीने फोल्ड पण करून घ्यायचं आहे अगदी अर्धा इंचाची. तर बघा अशा पद्धतीने आपण ही अर्धा इंचाची जी फोल्ड आहे ती करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला जो गळ्याच्या बाजूने आहे ती राईट साईडनेच आपल्याला ही पट्टी अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. अगदी पाव इंचाची आपल्याला स्टिच करायची, नंतर आतील साईडने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर चला आता आपण स्टिच पण करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण या आतील साईडने पट्टी जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला ती बरोबर अशी आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे अशी अगदी कडेने स्टिच करायची, नंतर डबल पण आपण स्टिच करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण या गळ्याला टीप मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या पार्टला पण सेम आपण अशाच पद्धतीने ही जी टीप आहे ती मारून घेऊया. तर मी हा दुसरा पण पार्ट तयार करून घेते आणि मग तुम्हाला असा स्टिच झाल्याच्या नंतर मग दाखवते पुढे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण मी ही जी काही पट्टी होती ती स्टिच करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे दाबटीप पण दिलेली आहे, जसे आपण या पार्टला केलं होतं फ्रंटच्या सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, याचे शोल्डर जोडून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने अगोदर हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यावरतीच आपल्याला बॅकचा पार्ट पण अशा प्रकारे ब-, ठेवून घ्यायचा आहे. उलटं सुईचं तुम्ही अगोदर चेक करून घ्यायचं आहे.
तर बघा दोनही शोल्डरवरती मी पुन्हा डबल डबल टिपा देऊन घेतलेल्या आहे आणि ओपन केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीने दिसणार आहे. आता आपण इकडे स्लीव जोडून घेऊया. तर सर्वात अगोदर आपण या बाहीचं सेंटर काढून घेऊया. तर मी ते सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासूनच आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. तर आपला बाहीला कपडा कमी पडत आहे, तर मी बरोबर तुम्हाला दाखवते एवढा कपडा आपला कमी पडत आहे दोनही साईडने. तर दोन्ही साईडने आपण जोड देऊ. बाहीला जोड देण्यासाठी आपण इथे असा कपडा कट करून घेत आहोत. तर आपल्याला अशा ह्या चार पट्ट्या लागणार आहे दोन्ही बाह्यांसाठी. तर जेवढा कपडा शिल्लक आहे त्यामधून अशा पद्धतीने ह्या चार कप पट्ट्या मी कट करून घेत आहे. तर उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे, दोन्ही कडेला आपल्याला ह्या अशा पद्धतीने जोड देऊन घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला एका बाहीला जोड कसा द्यायचा ते दाखवते आणि त्याच पद्धतीने तुम्ही दुसऱ्या बाहीला पण जोड देऊन घ्यायचा आहे. म्हणजे बरोबर आपला अडीच मीटरमध्ये dress शिवून होणार आहे. ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे आपण या दोनही बायांना जोड देऊन घेतलेले आहेत. आता बॉटमच्या साईडने आपल्याला इकडनं डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. आणि आता यानंतर आपण या स्लीव्ह जोडून घेऊया. या पार्टवरती राईट साईडने हा कपडा ठेवून घेतलेला आहे. आणि बघा मी इथे बरोबर बाहीचं सेंटर ऑलरेडीच काढलेला आहे, तरी पण मी फ्रंटचा मुंडा आतील साईडने आहे तर तो चेक करून घेत आहे. आणि बरोबर आपण सेंटरपासूनच बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तर आपण अशा पद्धतीने माप घेतलेला आहे सेंटरपासूनचं आणि ही बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी पण बाही जोडून घेणार आहोत आणि यावरती डबल टिप आपण देऊन घेणार आहोत. तर चला मी दुसरी बाही पण जोडून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने आपण या दोनही स्लीव्स जोडून घेतलेले आहे. ठीक आहे, आता हे एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कट पण करून घेऊया. आणि त्यानंतर आपण हा बॉटमचा पार्ट जोडून घेऊया. आता याची लांबीनुसार आपण या चुन्या पण पाडून घेणार आहोत. तर एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि एका पार्टची तुम्हाला stitching दाखवते. उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे आणि या कडेपासून अगोदर चुन्या पाडायला सुरुवात करू. आणि आपला जो बेचाळीस इंच रुंदीचा जो पार्ट होता तो आपण इथे हा फ्रिल म्हणा चुन्या पाडण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. आता जितक्या तुमच्या चुन्या येतील दाट त्यानुसार तुम्ही हा स्टिच करून घ्यायचा आहे, कारण की माझ्याकडे अडीच मीटर कपडा होता तर त्यापासूनच मी माझ्या जेवढ्या चुन्या येतील तेवढ्या घेतलेल्या आहे आणि तेवढाच घेरा पण आपला येणार आहे. आणि तरी पण खूप मोठा असा घेरा आलेला आहे.
तर या पार्टला जसं आपण हा खालचा बॉटमचा पार्ट जोडून घेतला सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टला पण हा चुन्या पाडून पार्ट स्टिच करून घेऊया. तर चला मी दुसरा पार्ट पण स्टिच करून घेते अशाच पद्धतीने आणि स्टिच झाल्याच्या नंतर दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण या दुसऱ्या पण पार्टला हे जे काही खालचा पार्ट होता तो फ्रिलवाला स्टिच करून घेतलेला आहे. दोनही पार्ट आपले स्टिच झालेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बॉटमच्या साईडने पण डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने या दो-, दोन्ही पण पार्टला आपण ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला या कडेकडेने पण स्टिच करून घ्यायचं आहे. डायरेक्टली बाहीपासून आपल्याला स्टिच करायला सुरुवात करायची आहे तर बॉटमपर्यंत. आणि अशाच पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण स्टिच करून घेऊया. ठीक आहे. तर चला आम्ही हे स्टिच करून घेतो आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. तर बघा अशा पद्धतीने आपण या साईडने पण स्टिच करून घेतलेले आहेत डायरेक्टली बॉटमपर्यंत. आता यानंतर आपण ही फिटिंगचे मापं टाकून घेऊ. तुमची जी काही बाही गोलाई असेल ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. तर माझी बाहीची गोलाई आहे साडेपाच इंच, तर आम्ही इथे साडेपाच इंचावरती मार्क करून घेत आहोत. ठीक आहे. आणि इथे तुमचं जे काही माप असेल छातीचं ते पण इथे तुम्ही घेऊन टाकायचं आहे. तर मी माझं जे काही माप असेल ते इथे टाकून घेत आहे. कडेपासून एक एक दोन दोन इंच आतमध्ये टिपा मारून घेत आहे, कारण की जास्त dress फिटिंग नको आहे, तर थोडासा लुजिंगमध्येच पाहिजे. त्यानुसार आम्ही इथे माप घेऊन फिटिंगच्या टिपा पण मारून घेत आहोत. ठीक आहे. तर कमरेच्या बाजूने पण आपण अशाच पद्धतीने फिटिंगच्या टिपा मारून घेणार आहोत. तर इथे एक इंच आतून पण आपण मार्क करून घेतलेली आहे कमरेपासून एक ते दीड इंच दोन्ही साईडने. आणि अशा पद्धतीने आपल्याला फक्त कमरेपर्यंतच स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी हे फिटिंगचे टिपा पण मारून घेते आणि टिपा मारून झाल्याच्या नंतर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या फिटिंगच्या टिपा पण मारून घेतलेल्या आहे कमरेपर्यंत आणि या साईडने पण. ठीक आहे. तर मॅचिंग दोरा आहे, तुम्हाला दिसत नाही त्यामुळे मी एकदम जवळून पण दाखवत आहे. आता आपण हा dress राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि बघा अशा पद्धतीने तो दिसत आहे. अगदी लवकर शिवून तयार होतो, जास्त वेळ पण नाही लागत. ठीक आहे. तर फायनल लुक या अशा पद्धतीने आलेला आहे dress चा.
तर बघा मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या dressचा अशा पद्धतीने आलेला आहे. आणि बघा अगदी विकतच्या सारखा दिसत आहे, असं वाटत पण नाही की आपण या घरी स्टिच केलाय, कारण की कपडा पण आपण इथे विकतच आणलेला होता आणि फक्त दोन ते अडीच मीटर कापडापासूनच आपण हा dress तयार केलेला आहे. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला हा dress घालून पण दाखवते, म्हणजे अंगावर घातल्याच्या नंतर कसा दिसणार आहे तेही तुम्हाला कळणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, घातल्याच्या नंतर तो आपला अशा पद्धतीने दिसत आहे. त्याचबरोबर ही स्लीव्स पण एकदम परफेक्ट आलेली आहे आणि dressला ज्या फ्रिल लावलेले आहे त्या पण अगदी परफेक्ट आहे आणि ह्या पण डिझाईनमुळे अगदी फिनिशिंगचा इथं असा लुक आलेला आहे आपल्या ह्या dressला.
घेऊ खाली.
आणि त्याचबरोबर तुम्ही बॅक साईडनी पण बघू शकता, अशा पद्धतीने दिसत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे नाड्या पण अटॅच करू शकता, पण माझ्याकडे कपडा शिल्लक नव्हता राहिला त्यामुळे आम्ही इथे नाड्या अटॅच नाही केलेल्या. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.